वर्धा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत सासरे विरुद्ध सुनबाईंची लढत रंगणार आहे भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे तर त्यांच्या विरोधात त्यांची सून पूजा तडस या अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत अशातच पूजा तडस यांनी रामदास तडस आणि त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप केलेले आहेत पाहूया आपण काय नेमकं पूजा तडस म्हणतात लोखंडी त्या लोखंडी वाढली मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता आज हे माझे छोटस बाळ आहे या बाळाला घेऊन मी दर दर भटकते ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं म्हणजे इतक्या खालच्या जा, पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी एका एका तान्हा लेकरांशी एक राजकारण घडते तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे कुठे जायचं खासदार तड़ साहब मनता मुलामृत नोनी मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थोप्लस घर भर का आपला परिवार सोडन देता ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात हे फार चमत्कारिक आहे हे फार भयंकर आहे खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे ज्याने यांचा परिवार उद्ध्वस्त केला त्याच्या प्रचारासाठी म्हणून मोदीजी जर वीस तारखेला वर्ध्याला येत असतील तर मोदीजींनी आधी यांचा परिवार दुरुस्त आहे का ते बघितलं पाहिजे ज्या रामदास तडस साहेबांच्या प्रचारासाठी ते येणार आहेत मुळात रामदास तडस साहेबांनी आपल्या परिवाराला न्याय दिला आहे का हे त्यांनी समजून घ्यावे मग मोदी का परिवार हे वाक्य फार मोठं करत त्यांनी त्यांची भाषणबाजी करावी